FRP declare शासनानं केलेली आहे, ती 10% रिकव्हरी असलेल्या 1 टन ऊसाला 3300 रुपये मिळाले पाहिजे, 10.35. परंतु साहेब, आपला कारखाना फक्त साखरच उत्पादन करत नाही, आपला कारखाना विविध उपपदार्थ सुद्धा साखरेबरोबर तयार करतो. मग ते को जनरेशन असो, इथेनॉल असेल, डिस्टिलरी असेल, आणखी काय तिथं एक दोन हे उपपदार्थ त्या ठिकाणी निर्माण होतात. म्हणून आपली मागणी 3300 रुपयाची तर FRP कारखान्यानं दिलीच पाहिजे, ते तर त्यांना बंधनकारकच आहे, नाहीतर कायदेशीरच कारवाई होती. म्हणून या प्रसंगी आपल्या या आंदोलनाच्या माध्यमातून, आपल्या या आंदोलनाच्या व्यासपीठावरून या कारखान्याचे सन्माननीय अध्यक्ष आणि संचालक मंडळाला आम्ही विनंती करतो की आपण या राज्याच्या प्रमुख चेअरमन पैकी एक चेअरमन आहात. आपण या राज्याचं कारखान्याच्या फेडरेशनचं अध्यक्षपद सुद्धा भूषवलंय, देशाच्या कारखाना फेडरेशनचं सुद्धा अध्यक्षपद भूषवलंय. आणखीही त्यापेक्षा मोठे पद आपण भूषवा, तुम्हाला आमच्या मनापासून शुभेच्छा आहेत. परंतु साहेब, त्याचबरोबर आपण ज्या कारखान्याच्या सभासदाच्या पासून आपली मूळ वाढ झालेली आहे, त्या सभासदाला, त्या ऊस उत्पादकाला सुद्धा योग्य न्याय द्यावा, ही आमची मुख्य भूमिका आहे, ही मुख्य मागणी आहे. कारण ज्या सभासदांना आपल्याला मोठं केलंय, ज्या सभासदांनी आपल्याला पूर्णा कारखान्याचा संचालक करून इतर सगळ्या पदाकडे जाण्याची आपली वाटचाल मोकळी करून दिली, त्या मूळ संचालकाला, त्या मूळ सभासदाला, तिथल्या ऊस उत्पादकाला विसरून चालणार नाही, वाऱ्यावर सोडून चालणार नाही, नाही तर निव्वळ काहीतरी तुटपुंजा भाव देऊन सुद्धा चालणार नाही. तर साहेब, आपण जसं फेडरेशनचे प्रदेशाध्यक्ष झालात, फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष झालात, आम्हाला एक दिवस असं ऐकू द्या की पूर्णा सहकारी साखर कारखान्यानं मराठवाड्यातल्या सगळ्या कारखान्यामध्ये जास्तीचा भाव दिलाय. आम्हाला आपल्याकडून अपेक्षा आहे की आम्हाला असं ऐकू येऊ द्या की आमचा साहेब राष्ट्रीय अध्यक्ष आहे, आमच्या साहेबांना या राज्यातल्या सगळ्या कारखान्यापेक्षा जास्तीचा भाव पूर्णा सहकारी साखर कारखान्याच्या ऊस उत्पादकाला दिलाय. आम्ही नेहमी ऐकतो, प्रत्येक सभेमध्ये, पूर्णा कारखान्याच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये आम्ही नेहमीच ऐकतो की आपल्या कारखान्यावर एवढं कर्ज आहे, आपला कारखाना एवढा अडचणीत आहे, थोडा वेळ थांबा, थोडा वेळ थांबा, आम्हाला हा प्लांट करू द्या, मग तुम्हाला सभासदाला भाव मिळतोय, हा प्लांट करू द्या, तुम्हाला जास्तीचा साखरेच्या पेक्षा जास्तीचा भाव मिळतोय. हे मधुकरराव तुमचे पांढरे झाले, मया थोडं काळं लावलं, मये पांढरे झाले. हे आपण ऐकत ऐकत पांढरे झालो. आपले आजोबा पंजोबा 40-45 वर्षापासून तेच ऐकत आले. प्रत्येक वार्षिक सर्वसाधारण आपण सभेमध्ये एकच गाऱ्हाणं ऐकत आलेलं आहेत, परंतु आजपर्यंत आपल्या कारखान्यानं मराठवाड्यातल्या मग मांजरा असेल किंवा इतर कारखान्याची कधीही स्पर्धा केलेली आम्ही पाहिली नाही. मला कौतुक करावं असं वाटतंय, मांजरा कारखान्याच्या युनिटमध्ये त्यांनी 25-25, 20-20 कारखाने ते चालवायले आणि तेवढ्या युनिटमध्ये सुद्धा ते जास्तीचा भाव देऊन रुबाबदारपणे ते कारखाने त्या ठिकाणी चालवतात. साहेब, आपण सुद्धा अनेक कारखाने चालवा, आमची कुठलीही अडचण नाही, परंतु त्याचबरोबर इथल्या मूळ ऊस उत्पादकाला, पूर्णा साखर कारखान्याच्या सभासदाला योग्य भाव द्यावा ही आपल्याला नम्र विनंती करतो. आणि या प्रसंगी या ठिकाणी निर्माण केलेल्या या आंदोलनाला मी माझ्या वैयक्तिक वतीनं, माझ्या कुटुंबियाच्या वतीनं पूर्णपणे समर्थन करतो, पाठिंबा देतो. आणि हे आंदोलन कुठल्याही पातळीवर जायचं असेल त्या प्रसंगी नक्की या आंदोलनात एक शेतकरी म्हणून, एक पाईक म्हणून, कारण माझी जडणघडणच शेतकरी आंदोलनातून झालेली आहे. मी शेतकरी आंदोलनातून उदयाला आलेला कार्यकर्ता आहे. जिथं जिथं शेतकरी म्हणून काही चळवळ उभी राहील त्या प्रत्येक चळवळीमध्ये नक्की हिरिरीनं भाग घेतल्याशिवाय मी मागं राहणार नाही. या प्रसंगी या चळवळीमध्ये सुद्धा वाटल ती किंमत मोजण्यासाठी मी पुढाकार घेईल, हीच या प्रसंगी आपल्याला सांगतो आणि या आंदोलनाला शुभेच्छा देतो, पाठिंबा देतो. आणि जिथं म्हणून आम्हाला आमची गरज आपल्याला भासल त्या त्या ठिकाणी आम्ही सक्रिय सहभाग घेऊ, एवढंच या प्रसंगी या संयोजकाला मी आश्वासित करतो आणि मी माझी रजा घेतो. थोडंसं एका मोतीला जायचं म्हणून थोडं.